महत्त्वाची अपडेट आहे, rashmibarve यांची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली आहे. बर्वेंचं जात प्रमाणपत्र निवडणूक आयोगानं अवैध ठरवलेलं आहे. निवडणूक आयोगाविरोधातील बर्वेंची याचिका फेटाळण्यात आलेली आहे. rashmibarve यांना हा मोठा झटका. highcourt चा निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करण्यास आधी नकार होता आणि त्यानंतर त्या सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या होत्या. शिवाजी काळे आपल्याला याविषयी अधिक माहिती देतात. शिवाजी,
आज निकाल आलेला आहे. या सगळ्या संदर्भात जर आपण पाहिलं तर आपल्याशी बोलण्यासाठी ॲडव्होकेट सरदार शिंदे आहेत. सर, आज निकाल आलेला आहे की नक्की काय निकाल म्हटलेला आहे?
कोर्टाने काय म्हटलं नेमकं? बघा, rashmibarve यांची याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली आहे, पण त्या त्याच्यात एका शब्दात त्यांनी ही डिसमिस म्हणून याचिका फेटाळलेली आहे. पण त्यांनी मौखिकरित्या ओरली असं सांगितलंय राज्य सरकारला की हे जे तुम्ही एकदम तत्परता दाखवली आहे ती चुकीची आहे. बऱ्याच वेळेस आम्हाला तुम्हाला सांगावं लागतं काय करायला आणि तुम्ही करत नाही, पण ह्या बाबतीत जी तुम्ही तत्परता दाखवली आहे ती चुकीच्या ह्यांनी केलेलं आहे आणि highcourt ने ह्याला ऑलरेडी स्थगिती दिली आहे. पण रश्मी बर्वेंचं जे म्हणणं होतं की इलेक्शनमध्ये तुम्ही काहीतरी हे करा, तर कोर्ट त्याच्यावर म्हणलं आता इलेक्शनचं प्रोसेस सुरू झालेलं आहे, त्यामुळे आता आम्ही त्याच्यात हस्तक्षेप करू शकत नाही.
काहीतरी हे करा, तर कोर्ट त्याच्यावर म्हणलं आता इलेक्शनचं प्रोसेस सुरू झालेलं आहे, त्यामुळे आता आम्ही त्याच्यात हस्तक्षेप करू शकत नाही. आणि ह्या याचिकेमध्ये तुम्ही जे दुसरे उमेदवार आहेत त्यांना पार्टी पण बनवलेलं नाहीये. तर दामा शेषाद्री नायडू जे रश्मी बर्वेंचे वकील होते ते म्हणले की highcourt त याचिका आम्ही दोन दिवस आधी दाखल केली, तोपर्यंत विड्रॉवल झालं नव्हतं, तरी कोर्टाने सांगितलं की आमचे हात बांधलेले आहेत, आम्ही काही करू शकत नाही. पण राज्य सरकारला तुषार मेहता राज्य सरकारच्या वतीने होते आणि मुकुल रोहतगी पण होते, त्यांना सांगण्यात आलं की राज्य सरकारला तुम्ही सांगा की हे जे तुम्ही करताय हे बरोबर नाहीये. पण कोर्टाने तेच सांगितलं की आत्ता ह्याच्यात हस्तक्षेप होऊ शकत नाही. त्याला जे तुमचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं गेलं होतं त्याला highcourt ने ऑलरेडी स्थगिती दिली आहे. पण आता इलेक्शनमध्ये आम्ही कॉन्स्टिट्युशनल बार असल्यामुळं आम्ही इलेक्शनमध्ये असता इलेक्शन प्रोसेसमध्ये हस्तक्षेप करू शकत नाही, कारण article three twenty nine of the constitution सांगतं की एकदा प्रोसेस सुरू झालं की त्याच्यात कोर्ट हस्तक्षेप करू शकत नाही. तर कोर्टाचं ओरल हे सगळं ओरली आहे, मौखिकरित्या त्यांचं म्हणणं होतं की आमचे हात आता बांधले गेलेले आहेत, जे काय झालं तर आमच्या मते चुकीचं झालेलं तर आहेच, highcourt ने स्थगिती पण दिलेली आहे, पण इलेक्शनमध्ये आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही. त्या कारणावरून rashmibarve यांची ही याचिका फेटाळण्यात आली आहे.
आता पर्याय काय असणार आहे बर्वे यांच्या समोर?
आणि आता त्यांच्यासमोर काहीच पर्याय नाही उरलेले.
काहीच नाही.
आता त्यांचे.
आणि यासह या बुलेटिनमध्ये आपण इथे थांबतोय. पाहत रहा pudhari news.